एक घर, आपलं स्वतःचं घर, जिथे आपली स्वतःची माणसं राहतात, आपले आई वडील, आपली बायको, आपली मुलं, हे सगळे या ठिकाणी राहत असतात. एक कुटुंब तयार होतं आणि या कुटुंबावर प्रेम करणं हे प्रत्येकाच्या हिताचं असतं. परंतु आपली बायको सोडून जर का कुठल्या अन्य स्त्रीवर, परस्त्रीवर आपलं प्रेम जडलं तर याच्यातून निश्चितच एक भयानक घटना घडून येते. नमस्कार, कारनाम्याच्या एका नवीन भागामध्ये मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आता नागपूर जिल्हा आहे. नागपूर जिल्ह्यामध्ये वानडोंगरी हे ठिकाण आहे. हे एक टुमदार असं गाव आहे आणि हे गाव साधारणपणे नागपूर जिल्ह्यापासून चाळीस ते बेचाळीस किलोमीटरच्या अंतरावर आहे. आणि नागपूर जिल्ह्यामधला हिंगणा भाग, हिंगणा तालुका आणि या तालुक्यामधलं वानडोंगरी हे ठिकाण आहे. याच्यामध्ये एक एका ओयो हॉटेलमध्ये एक कुटुंब गेलेलं आहे. या कुटुंबामध्ये तो स्वतः इसम, त्याच्यानंतर त्याची पत्नी आणि एक दोन वर्षाचा मुलगा या ठिकाणी हॉटेल बुक करून राहायला गेलेले आहेत. आणि दुसऱ्या दिवशी एक वाटसरू त्या मार्गे जात होता. आता हे हॉटेल्स वगैरे असतात, यांच्या विंडो बऱ्याच वेळेला याचे कर्टन्स ओपन असतात आणि याच्यातून आ आतमधलं सगळं दिसत असतं. तर या वाटसरूने जाता जाता बघितलं की या ठिकाणी एक इसम लटकलेला आहे आणि त्यांनी फास घेतलेला आहे. ताबडतोब पोलिसांना कळवलं जातं, त्या हॉटेलच्या ओयो हॉटेलच्या व्यवस्थापनाला कळवलं जातं. पोलीस येतात, दरवाजा उघडून आतमध्ये बघतात तर एक महिला, तिच्या डोक्यावरती घाव घात घातलेला आहे. त्याचबरोबर एक दोन वर्षाचं छोटंसं बाळ मृतावस्थेमध्ये पडलेलं आहे आणि तिथून सुरू होतो तो तपास. तर हा इसम कोण होता ज्याने फास लावून घेतलेला आहे, त्याच्यानंतर ती महिला कोण होती जिच्या डोक्यामध्ये वार झालेला आहे आणि हा मृत अवस्थेमध्ये पडलेला मुलगा देखील कोण होता, या सगळ्या कोड्याचा तपास आता पोलिसांना करावा लागणार होता. तर हा जो तपास आहे या तपासाअंतर्गत सगळ्यात महत्त्वाचं होतं की हा व्यक्ती कोण आहे. तर तांत्रिक माहितीच्या आधारे, इतर विश्लेषणांच्या आधारे या व्यक्तीचं नाव समजलं. याचं नाव असं आहे सचिन राऊत. आणि सचिन राऊत जो आहे हा मूळचा इसासनी हा जो भाग आहे म्हणजे हिंगणा तालुक्यातलाच, आत्ता जे उल्लेख केला वानडोंगरी, याच्यापासून काही अंतरावर इसासनी या भागामधला हा रहिवासी आहे. आणि हा ड्रायव्हरचा व्यवसाय आहे या व्यक्तीचा. म्हणजे नॅशनल परमिट असलेला जर ड्रायव्हर असेल तर तुम्हाला पूर्ण भारतभरामध्ये कुठेही फिरावं लागतं. अशा प्रकारचे याचा हा नोकरी अर्थ अथवा याचा व्यवसाय आहे. हा व्यवसायाने डॉ ड्रायव्हर आहे.
तर दोन हजार बावीसमध्ये मध्य प्रदेशमध्ये एका ठिकाणी ही सचिन जो आहे हा लग्नासाठी गेलेला होता आणि लग्नासाठी गेल्यानंतर आता तिथे अनेक पाहुणे मंडळी येतात, अनेक इकडचे नवऱ्याकडचे नवरीकडचे, आणि मग एकमेकांची ओळख, जेवण खावण, एकंदर सगळा असा आनंदाचा भाग असतो आणि सगळं तिथे आनंदी आनंद चाललेला असतो. वरात असते, नाचगाणं असतं आणि विशेष म्हणजे अनेक व्यक्ती पुरुषसुद्धा नटून थटून आलेले असतात. तर मग बायकांच्या हौसेची तोडच नाही, सगळे दागिने घालून, सगळ्या वेग वेगवेगळ्या साड्या, आता हल्लीची नवीन फॅशन, हे सगळं तुम्हाला लग्नाच्या ठिकाणी बघायला मिळतं. तर असंच मध्य प्रदेशमध्ये हा सचिन राऊत लग्नासाठी गेलेला असताना एक स्त्री तिथे त्याला दिसते आणि या स्त्रीशी हळूहळू म्हणजे त्यांचं जमायला लागतं, म्हणजे फोन करणे, बोलणे, त्या दिवशी फोन नंबर घेणे आणि नंतर मग भेटणे, एकमेकाला आवडू लागणे, एकमेकांवर प्रेम बसणे, जवळीक साधणे, या सगळ्या गोष्टी ज्या आपण एक ज्या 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 ठिकाणी बघितलेल्या असतात तर त्या ठिकाणी त्या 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 भावना त्या सगळ्या सचिनच्या मनामध्ये जागृत झालेल्या होत्या. त्याचबरोबर त्याच भावना त्यांनी त्या स्त्रीच्या मनामध्ये जागृत केलेल्या होत्या. त्याच्यामुळे हे अधिकाधिक जवळ यायला लागले आणि मग एक दिवशी यांनी लग्न देखील केलं. लग्न केल्यानंतर जे म्हणजे त्या स्त्रीची सोय करावी लागते, तिला राहायला द्यावं लागतं, मग ती नवऱ्याच्या घरी येत असते आणि मग त्यांचा संसार सुरू होतो. तशाच प्रकारे मग ही ही जी स्त्री आहे हिचं नाव आहे नाजनीन. आता ही जी नाजनीन आहे हिला घेऊन हा जो सचिन नागपूरमध्ये येतो आणि नागपूरमध्ये तो त्याच्या घरी तिला घेऊन जात नाही, तर वैशाली नगर या ठिकाणी तिला एक स्वतंत्र घर घेऊन देतो, वेगळं घर घेऊन देतो आणि या ठिकाणी तिथे राहायला लागतात. दरम्यान ही जी नाजनीन आहे ही प्रेग्नंट देखील होते, हिला एक मुलगा जन्माला येतो आणि मग दोघांचा संसार फुलत असतो. याच्यामध्ये ट्विस्ट असा आहे की या दोघांचंही ऑलरेडी लग्न झालेलं होतं. दोघांनाही, हिला नवरा होता, याला बायको होती, याला याचं घर होतं, हिला हिचं घर होतं. असं असताना सुद्धा एका लग्नामध्ये एकत्र येऊन सुरू झालेली लव्ह स्टोरी लग्ना विवाहापर्यंत संपत नाही, तर तिथून त्यांचा विवाह सुरू होतो आणि विवाहानंतरचा संसार सुरू होतो, मूलबाळ होतं. पण आता खरा ट्विस्ट तर इथेच आहे. स्वतःची बायको सोडून आलेला आहे, स्वतःचा नवरा सोडून एकत्र राहिला राहिलेला आहे. क्षणिक सुखासाठी, क्षणिक कारणांसाठी हे दोघेही एकत्र आलेले होते आणि यांना काही कारणामुळे पैशावरून यांच्यामध्ये वाद सुरू झालेला होता. त्याचबरोबर हा जो सचिन आहे याच्या मनामध्ये एक शंका येऊ लागलेली होती की ही जी नाजनीन आहे हिचं कुणावर तरी बाहेर प्रेम आहे, हिचं अजून एक अफेअर चालू आहे. हा संशय याच्या सतत मनामध्ये होता. याच्यामुळे यांची भांडणं सुरू झाली, भांडण जुंपलं आणि अशातच म्हणजे रोजच भांडण आहे, रोजचंच आहे हा. आणि त्याच्या त्याच्याच बरोबर हा जो सचिन आहे हा दोन्ही घरचा पाहुणा होता. हा त्याच्या स्वतःच्या म्हणजे पहिल्या लग्नाची जी बायको होती हिच्याकडे सुद्धा असायचा आणि अधेमध्ये जेव्हा वेळ होईल तेव्हा तो नाजनींच्या घरी सुद्धा जात होता, कारण हे घर ती त्यांनी तिला स्वतः घेऊन दिलेलं होतं. तर हा दोन्ही घरचा पाहुणा, आणि असं म्हणतात की दोन्ही घरचा पाहुणा नेहमी उपाशी राहत असतो, याचं देखील कदाचित तसंच असावं. याला स्वतःच्या घराचं सुख असताना सुद्धा याने अजून काहीतरी मोठं सुख मिळवण्यासाठी अजून एक मोठा भीमपराक्रम केला आणि दुसऱ्याची बायको घेऊन घरी आलेला होता, त्या भागामध्ये आलेला होता. आणि आता याच्या मनात संशयाचं भूत आलेलं आहे, त्याच्यामुळे होणारी भांडणं, त्यांना झालेलं एक अपत्य, हे सगळं घेऊन हा म्हणजे दोन दगडीवर पाय ठेवलेला माणूस नेहमी खालीच पडतो, याचं देखील तसंच झालेलं आहे. रोजची भांडणं असतात इथपर्यंत ठीक होतं, परंतु तारीख होती तेरा एप्रिल दोन हजार चोवीस, वार होता शनिवार. या दिवशी याच्या डोक्यात काय होतं माहिती नाही, पण यांनी एक भयानक असा प्लॅन केलेला आहे. याने एक हॉटेल घेतलं आहे, ओयो हॉटेल. या ओयो हॉटेलमध्ये घेऊन हा जो सचिन आहे हा त्याची बायको नाजनीन, दुसरी बायको नाजनीन आणि त्यांचं एक अपत्य यांना घेऊन हा ओयो हॉटेलवरती गेलेला आहे. आणि ओयो हॉटेलमध्ये जाऊन म्हणजे याच्या यांची जी भांडणं होती, आता तिच्या मनात काय असतं माहिती नाही, कारण काय रोजचं त्यांचा व्यवहार होता, रोजचं जीवन होतं. तिच्या कदाचित मना मनात आलं नसेल की याच्या मनात काय आहे, तिने ओळखलं नसेल किंवा यांना हॉटेलिंगची सवय असावी. हे सगळेजण कुटुंब म्हणून एका हॉटेलमध्ये गेलेले आहेत. जे काय तिथली फॉर्मॅलिटी पूर्ण करून त्या हॉटेलमध्ये गेले. पुन्हा एकदा ह्यांच्यामध्ये भांडण जुंपलं. भांडण जुंपल्यानंतर या सचिनच्या जीवाची तळपापड झाली, आगडोंब झाला आणि हा तयारीनिशी गेलेला होता. यांनी हातोडा घेतला आणि हा हातोडा त्या नाजनींच्या डोक्यामध्ये मारला. त्या क्षणाला ती नाजनीन खाली पडलेली आहे. खाली पडून भळभळा डोक्यातून रक्त व्हायला लागलं आणि त्या ठिकाणी ती बेशुद्ध पडली. आणि हा जो हातोडा आहे हा वर्मी एवढ्या जोरात लागलेला आहे की त्या ठिकाणी तिचा मृत्यू झालेला आहे. आता ह्या याचा दोन वर्षाचा जो मुलगा आहे याचा मृत्यू कसा झाला, तर याला या त्याच्या या बाबाने म्हणजे त्याच्या तिच्या त्या मुलाच्या बापाने त्याला विष दिलं आहे आणि विष देऊन त्या मुलाची देखील त्या ठिकाणी हत्या झालेली आहे. या ठिकाणी दोन जीव गतप्राण झालेले आहेत. आणि त्याच्यानंतर ह्या जो सचिन आहे यांनी याचं कुटुंब, आईबाप या कोणाचाही विचार न करता यांनी स्वतःला गळफास लावून घेतला. ती तिथे देखील त्याचा मृत्यू झालेला आहे. अशी ही घटना होती, एकदम सिंपल. आता याच्यामध्ये दोष कोणाला द्यायचा, गुन्हा कोणाला कोणावर दाखल होणार, कारण ज्याने हत्या केली तेही संपला आणि जे ज्यांची हत्या झाली तेही संपलेले आहेत. तर गुन्हा कोणावर दाखल होणार, तर गुन्हा कोणावरही दाखल होणार नाही. एक अकस्मात मृत्यूची नोंद होईल आणि हे प्रकरण तिथल्या तिथे संपेल. तीनही जीव पुढच्या प्रवासाला चालू होतील.
एक सुंदर सुखी जीवन प्रत्येकाच्या वाट्याला येतं, कारण एक परिवार असतो. या परिवारामध्ये एकमेकांसाठी जगणारी माणसं असतात. वेळप्रसंगी स्वतःचा त्याग करून स्वतःच्या पोटचं अन्न दुसऱ्याला देऊन दुसऱ्याला जगवणारी आपले आईवडील, आपल्यासाठी खस्ता खाणारे आईवडील, आपल्यावर जीवापाड प्रेम करणारी आपली बायको. वेळप्रसंगी ही जी स्त्री असते, जी आपली बायको म्हणून आपल्या घरी येते, तर तिचा संपूर्ण परिवार मागे ठेवून तुमच्याकडे येत असते. आणि हा परिवार तिला तिचा परिवार जेवढा आपल्याला आपला परिवार प्रिय असतो तेवढा तिला त्या स्त्रीचा परिवार देखील प्रिय असतो. परंतु तो संपूर्ण परिवार मागे सो सोडून एका व्यक्तीसाठी ती त्याचा संपूर्ण परिवार आपला मानून ती पत्नी म्हणून तुमच्याकडे येत असते आणि तिचं सर्वस्व ती तुम्हाला देत असते. असं असताना जर का कोणी दुसऱ्या व्यक्तीच्या प्रेमात पडत असेल, दुसऱ्या व्यक्तीवर प्रेम करत असेल, तर हा अशाच प्रकारचा अशाच प्रकारची घटना घडू शकते आणि अशाच प्रकारचा त्रास त्या व्यक्तीच्या वाट्याला येऊ शकतो, हे कोणीही सांगेल. तर बाबांनो, सगळं करा, पण आपल्या कुटुंबावर प्रेम करा, आपल्या पत्नीवर मनापासून प्रेम करा, आपल्या मु मुलाबाळांवर प्रेम करा, त्यांच्यासाठी जगा. हाच याच्यातून एक टेक अवे मेसेज असू शकतो. ही घटना तर एक फक्त घटना आहे, अशा स्वरूपाच्या घटना घडत असतात. परंतु जर का आपण हा व्हिडिओ बघत असाल तर हा व्हिडिओ स्प्रेड करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून अशा स्वरूपाच्या घटना या वयाच्या लोकांपर्यंत पोहोचतील, जेणेकरून यांना याच्यातून काहीतरी शिकायला मिळेल आणि एक चांगलं कुटुंब जोपासलं जाईल. अशाच प्रकारच्या crime स्टोरी रोज रात्री नऊ वाजता मी या चॅनलवरती आपल्यासाठी घेऊन येत असतो. जर का आपण चॅनलवरती नवीन असाल, आपण हा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल, तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करावं. चॅनल जरी नवीन असला तरी पण एक जुनून किंवा एक जोश आणि हे crime स्टोरी चालवण्याचा जो एक उत्साह आहे हा माझ्यामध्ये नक्कीच आहे. तर रोज रात्री नऊ वाजता आपल्यापर्यंत या नवनवीन crime स्टोरी, त्याच्यातून काहीतरी आपण शिकू शकतो, अशा घटना आपल्यापर्यंत नक्कीच घेऊन येणार आहे. भेटूया पुन्हा एकदा कारनाम्याच्या एका नवीन crime थ्रिलर स्टोरीमध्ये. तोपर्यंत आपापली काळजी घेत राहा. धन्यवाद.